upasacheladu तयार करायचे म्हणलं की साखर, गूळ, शेंगदाणा, साबुदाणा हे पदार्थ तर आलेच, पण आज आपण जरा सुद्धा साखर, तूप, गूळ, शेंगदाणे, साबुदाणे काहीही न वापरता अतिशय पौष्टिक असे हे upasacheladu तयार करणार आहोत. हे लाडू आहेत ना अगदी महिनाभर असे छान राहतात, जरा सुद्धा साखर गूळ न घालता. हे पहा, इतके मस्त मौसूद तोंडात टाकताच विरघळणारे असे हे आपले लाडू तयार होतात. याची साधी, सोपी आणि अचूक पद्धत आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी 2 वाट्या इतकं भाजलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. अगदी छान मस्त असं हलकासा रंग बदलेपर्यंत हे भाजून घ्यायचं, म्हणजे असं छान कुरकुरीत होतं. आणि सुकं खोबरं भाजून घेतल्यामुळे लाडू सुद्धा आपले ना बरेच दिवस टिकतात. आता हे भाजलेलं सुकं खोबरं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि हे मिक्सरला थोडंसं असं फिरवून घ्यायचं. बघा, साधारण असं भरडसर आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. आता आपण काय करायचं, एका भांड्यामध्ये हे खोबऱ्याचा किस काढून ठेवायचा. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला पुढची तयारी करायची आहे. आज आपण हे लाडू करण्यासाठी साखर किंवा गुळाचा वापर न करता करतोय. त्याकरता इथे मी खजूर घेतलेले आहेत. हे खजूर स्वच्छ करून मग त्यामधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. हे सगळे खजूर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. खजुरामध्ये भरपूर प्रमाणात लोह असतं, त्यामुळे रक्तवाढीसाठी खूप फायदेशीर आहे. तसेच एखादा खजूर जरी डायबिटीससाठी खाल्ला तरीही चालतो. त्यानंतर आता आपल्याला आवडीप्रमाणे यामध्ये सुक्या मेव्याचे काप घालायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे प्रमाण कमी अधिक सुक्या मेवाचं केलं तरीही चालेल. आता हे सगळं चांगलं एकदा मिक्सरला असं फिरवून घेतलं आणि आपलं जे खोबऱ्याचं मिश्रण आहे त्यामध्येच हे सगळं काढून घ्यायचं. बघा, अगदी छान मस्त असं आपलं हे गॅस न पेटवता साखर, गूळ, तूप काहीही न वापरता साध्या सोप्या पद्धतीने हे लाडू बनवून तयार होतात. आता हे सगळं ना एकजीव होईपर्यंत चांगलं असं मिसळून घ्यायचं किंवा एकदा पुन्हा मिक्सरला जरी फिरवून घेतलं तरीही चालेल. म्हणजे खजुराचं मिश्रण या खोबऱ्यामध्ये अगदी व्यवस्थित मिसळलं जाईल. हे बघा, मी असं छान मिसळून घेतलं आणि मग हलक्या हाताने आपल्याला लाडू वळायचे आहेत. फार अगदी जोर लावून वळायचे नाहीत, कारण खोबऱ्याला ना बरंचसं तूप सुटतं, त्यामुळे हलक्या हाताने हे असे लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहेत. बघा, अगदी छान आपला झटकेपट लाडू बनवून तयार झाला. बऱ्याच जणांना काय होतं, शेंगदाणे खाल्ल्यामुळे पित्ताचा त्रास होतो. त्यामुळेच आज आपण जरा सुद्धा शेंगदाण्याचा वापर केला नाहीये किंवा जे डाएट करतात लोक त्यांच्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहेत, कारण यामध्ये फॅट वाढतील असे कुठलेही पदार्थ आपण घातलेले नाहीयेत.
म्हणून हे अतिशय पौष्टिक असणारे हे लाडू आहेत. बरं, यामध्ये सुक्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. सुक्या खोबऱ्यामध्ये बरंच फायबर असतं, त्यामुळे भरपूर वेळ पोट भरल्यासारखं वाटतं, लवकर भूकही लागत नाही. त्यामुळे उपवास असो किंवा नसो तुम्ही हे लाडू अगदी कधीही तयार करू शकता. बघा, अगदी छान मौसूद असा हा आपला लाडू बनवून तयार झालेला आहे. जरा सुद्धा वातड किंवा कडक असे झालेले नाहीयेत. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे म्हणतो ना तसे तयार झाले आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने या नवरात्रीत किंवा अदल्या मधल्या वेळेत खाण्यासाठी हे असे लाडू नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.